आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या राजकीय वर्तुळात अनेक घडामोडी घडत आहेत. एवढंच काय तर आयाराम गयाराम यांची देखील आता रेलचेल जोरदार प्रमाणात सुरू आहे. राज्यातील सत्ता संघर्ष यंदाची पहिलीच विधानसभा निवडणूक असल्यामुळे सर्वच पक्ष संपूर्ण ताकदीनिशी निवडणुकीच्या रिंगणात उतरणार यात काही शंकाच नाही. यात अद्याप निवडणुकीची अधिकृत घोषणा झालेली नाही, तरी देखील संपूर्ण साम दाम दंडभेद वापरून विरोधकांना मात देण्यासाठी सर्वांनी कंबर कसलेली पाहायला मिळत आहे. अशातच महायुतीला जोरदार एक धक्का बसताना आपल्याला बघायला मिळत आहे. महायुतीत पाठिंबा देत अजित पवारही सत्तेत आले आणि अजित पवार आल्याने अनेक भारतीय जनता पक्षाचे निष्ठावंत नाराजही झाले. मात्र सत्तेपुढे शहाणपण चालत नाही असंच म्हणतात आणि अशातलीच आपली ताकद वाढवण्यासाठी अजितदादांनी सुद्धा अनेक प्रयत्न करून बघितले. मात्र अजितदादा असतील आणि भारतीय जनता पक्ष असेल यांना मात देण्यात ठाकरेच पुढे जाताना दिसत आहे. मित्रांनो, महत्त्वाची बातमी आहे. माजी विरोधी पक्ष नेते दिवंगत बाबासाहेब लांडगे यांचे चिरंजीव तसेच भाजपचे माजी शहराध्यक्ष आणि माजी नगरसेवक दिवंगत अंकुशराव लांडगे यांचे पुतणे म्हणजेच रवी लांडगे भाजप युवा मोर्चाचे शहराध्यक्ष पदही त्यांच्याकडे होतं आणि तेच आज सोड चिठ्ठी देत हजारो कार्यकर्ते त्याचबरोबर 500 गाड्यांचा ताफा घेत मातोश्रीच्या दिशेने रवाना झालेले आहेत. यामुळे विधानसभेच्या निवडणुकीवर रवी लांडगे यांची चांगलीच पकड आहे. या बॅनरमधून दिसतंय की इथं माझं चुकलंय का, म्हणजेच भाजपने त्यांच्यावरती अन्याय केल्याचं त्यांचं म्हणणं आहे. त्याचमुळे निष्ठावंत म्हणून शिवसेना आणि खरी शिवसेनेत आपण जात असल्याचं, उद्धव ठाकरेंना ताकद देणार असल्याचं त्यांनी बोललेलं आहे. त्यांच्या येण्याने ठाकरेंना फायदा होईल का, भाजपला तोटा होईल का, हे कमेंट करावं. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.